नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, काल दुपारी माझ्या एका मित्राचा फोन आला. अगदी रिमोट भागातून त्यांनी फोन केला होता, ग्रामीण भागातून. मला म्हणाला की आज जेसीबी, डंपर, रोड रोलर यांचा संप आहे की काय? मी म्हटलं का रे बाबा? तर म्हणे कुठेही मला जेसीबी, डंपर, रोड रोलर दिसत नाहीये, मला एक काम आहे म्हणून तुला विचारलं, तू पत्रकार आहेस तर असं काय आहे का? म्हणून मी चौकशी केली तर मित्रांनो, महाराष्ट्रभरातले सगळे जेसीबी, रोड रोलर, डंपर हे मुंबईत येऊन विशेषतः मंत्रालयाच्या बाजूला उभे होते. प्रचंड मोठ्या प्रमाणात हे रोड रोलर, अगदी जेसीबी, डंपर उभे होते. म्हटलं काय गोष्ट आहे ही, काय एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळे डंपर, जेसीबी, रोड रोलर तिथे येऊन बसले होते, उभे होते. आणि मग कळलं मित्रांनो, सरकार कोसळणार होतं काल. आणि हे सरकार कोसळलं की त्याचा मलबा केवढा मोठा होणार होता. तो मलबा उचलण्यासाठी, पुन्हा ती जमीन सपाट करण्यासाठी हे सगळे रोड रोलर, जेसीबी, डंपर मंत्रालयाच्या आजूबाजूला येऊन थांबले होते. जसं सरकार कोसळेल तसं तो मलबा उचलायचा, डंपर मध्ये टाकायचा आणि सरकार जिथे आहे ती जमीन सपाट करून टाकायची की नवीन सरकार बांधायला मोकळं. असा सगळा प्लॅनिंग होता मित्रांनो. मी वाट बघत होतो की कधी एकदा हे जेसीबी, रोड रोलर, डंपर कार्यरत होती. मी माझ्या पत्रकार मित्रांना फोन केला की बाबांनो, सरकार कोसळणार आहे, त्यामुळे तुम्ही काही व्यवस्थित आहात की नाही? कारण ते सगळे मंत्रालयाच्या जवळ होते. सरकार कोसळलं तर कदाचित काही मलबा त्यांच्या अंगावर पडू शकतो. इतकंच नाही मित्रांनो, तर मंत्रालयाच्या परिसरामध्ये जी जी मंडळी होती त्या सगळ्या मंडळींनी कानात बोळे घालून ठेवले होते, कारण सरकार पडणार म्हणजे मोठा आवाज होणार. आणि असा आवाज झाला की मग मित्रांनो कानठळ्या बसू शकतात. आता पर्याय काय? त्या उपर जाऊन मला असं कळलं की नरिमन पॉइंट मध्ये ज्या ज्या काही ऑफिसेस आहेत त्या ऑफिसेसना अर्ध्या दिवसांची सुट्टी दिली होती, कारण 4 वाजता सरकार कोसळणार होतं आणि त्यामुळे आवाज होऊ नये, सगळीकडे हाहाकार माजू नये म्हणून त्यांना घरी पाठवण्यात आलं होतं.
पण सरकार काही मित्रांनो कोसळलं नाही. सरकार कोसळलंच नाही, कारण जे सरकार कोसळणार होतं ते सरकार स्वप्नात कोसळणार होतं, त्याचा वास्तवाशी काही संबंध नव्हता. आणि त्यामुळे जेसीबी, रोड रोलर किंवा डंपर जे होते तेही वास्तवात नव्हते. मंडळी, काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला. आता हा निकाल काय असेल किंवा कोणाच्या बाजूने असेल याबद्दल बरीच अगोदरपासून चर्चा सगळी सुरू होती. पण मित्रांनो, राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला की सरकार कोसळणार असा एक मोठा शोध उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत आणि खुद्द उद्धव ठाकरे यांनी लावला होता आणि त्यासाठी वेगवेगळी तारीख देण्यात आली होती. मग कधी 20 डिसेंबरला सरकार कोसळेल, मग ते नाही तर 31 डिसेंबरला सरकार कोसळेल. आता सरकार कोसळेल हा शोध नेमका कोणत्या बेसिसवर लावण्यात आला होता हे संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनाच माहिती. पण मित्रांनो, सरकार भक्कम होतं. अगदी आपण मान्य करू की 16 आमदार हे अपात्र झाले, शिंदे गेले, तरीही सरकारकडे संख्याबळ होतं आणि या संख्याबळामुळे सरकार कोसळणार नाही हे निश्चित होतं. पण संजय राऊत आणि उद्धव ठाकरे मात्र मनात मांडे खात होते की सरकार कोसळणार, सरकार कोसळणार. आता असं सरकार कोसळणार म्हणजे मग मोठा आवाज होणार, त्याचा प्रचंड मोठा मलबा तयार होणार आणि त्या अनुषंगाने जेसीबी, डंपर, रोड रोलर येणार. तसं उबाठा सेना आणि डंपर यांचं जवळचं सख्य, कारण हल्ली उद्धव ठाकरे जिथे जिथे जातात तिथे तिथे त्यांच्यावर डंपरच्या मदतीने पुष्पवृष्टी केली जाते. डंपर असे लाईन मध्ये उभे असतात आणि हे डंपर आता सरकार कोसळल्यावर त्याचा मलबा उचलायला येणार एवढं मी अंदाज बांधला. त्याचा मी तसा अल्पबुद्धीचा माणूस, पण मी अंदाज बांधला आणि म्हणून मी म्हटलं की तिथे डंपर, त्यानंतर रोड रोलर, जेसीबी आले असावे. मंडळी, मुख्य मुद्दा असा आहे की सरकार तर कोसळणार नव्हतं, मग सरकार कोसळेल, सरकार कोसळेल हे का बोललं गेलं? माझी माहिती अशी आहे मित्रांनो की जसजशा निवडणुका जवळ येत जातील तसतसं उबाठामध्ये आजही प्रचंड असंतोष असलेली व्यक्ती आहे आणि त्या व्यक्ती वाट बघतायत की कधी एकदा या 16 आमदारांच्या अपात्रतेचा निकाल लागेल.
खुद्द eknathshinde यांनी काही लोकांना स्वतः सांगितलंय की जोपर्यंत हा अपात्रतेचा निर्णय येत नाही तोपर्यंत तुम्ही आमच्याकडे येऊ नका. आणि माझ्या माहितीप्रमाणे मित्रांनो, जवळजवळ 30 नगरसेवक, मुंबई महानगरपालिकेतले नगरसेवक, माजी नगरसेवक, ते पाईपलाईन मध्ये आहेत. 4 आमदार अजून पाईपलाईन मध्ये आहेत मित्रांनो, 4 आमदार. मात्र ते सगळेजण वाट बघत होते हे सरकार कोसळते काय, किंवा या अपात्रते, सरकार तर कोसळणार नव्हतंच, पण या अपात्रतेच्या हाचा निर्णय काय होतो त्याची, आणि तो अपात्रतेचा निर्णय आता निश्चितच शिंदे यांच्या बाजूने लागला आहे. आणि त्यामुळे आगामी काळामध्ये उबाठा सेनाची गळती ही किती वाढतंय बघा. आता जसं शिंदे यांना त्याची कल्पना होती की अनेक जण आपल्या शिवसेनेत येणार आहेत, तसं उबाठांनाही होती. आणि त्यांना रोखण्यासाठी, म्हणजे जे जाणार आहेत त्यांनी जाऊ नये, त्यांना रोखण्यासाठी या सगळ्या क्लुप्त्या होत्या. जशी क्लुप्ती ही सहानुभूतीची आहे की उद्धव ठाकरे यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात सहानुभूती आहे, तशीच क्लुप्ती ही देखील होती. पण मित्रांनो, सरकार काही कोसळलं नाही. आणि आता सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे उबाठा सेनेची गळती ही थांबणार नाहीये. 1-2 दिवसांमध्ये हे सगळं सुरू होणार आहे, कारण प्रत्येकाला खात्री आहे हे प्रकरण जर सुप्रीम कोर्टात गेलं तर त्यासाठी किमान 10 महिने लागतील. 10 महिन्यांपर्यंत निकाल येणार नाही तोपर्यंत विधानसभेच्या निवडणुका होतील आणि त्या निवडणुका झाल्या की मग हे सगळं याला काहीच अर्थ उरणार नाही. आज जे नगरसेवक किंवा आमदार उबाठांसोबत आहेत, उद्धव ठाकरेंसोबत आहेत, ते नाराज आहेत. त्यांची नाराजी दूर करण्याकडे उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांनी लक्ष दिलेलं नाहीये आणि त्यांना तेवढा वेळही नाहीये. पण ते मात्र पर्याय शोधतायत आणि लवकरच मंडळी ही सगळी लोक शिंदे यांच्या शिवसेनेत येणार आहेत आणि मग शिंदे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना, जी आताच राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि तेच खरं ठरणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.